बरेचसे आमची प्रोड्युसर मंडळी पण आहेत, तेही जाणतात की करू शकतो. जोडीने जोरदार टाळ्यात आमंत्रित करूयात या चित्रपटाचे लेखक, संवाद लेखक, पटकथाकार आणि दिग्दर्शक ऋषिकेश गुप्ते. ऋषिकेश गुप्ते यांच्याबरोबरचा माझा हा लागोपाठचा तिसरा सिनेमा आहे. हजार वेळा शोले पाहिलेला माणूस या चित्रपटासाठी मी कार्यकारी निर्माता म्हणून काम केलं. त्याच्यानंतर दिल दिमाग और बत्ती मराठीत नावाची एक मॅड कॉमेडी माझ्या आग्रहाखातर खरं त्यांनी बनवली, कारण मी त्यांना काय म्हणतो, तुम्ही गूढ आणि असं रहस्यमयच का लिहिता हो, जरा काहीतरी लाईट पण लिहा. आणि ती फिल्म आम्ही बनवली होती एकत्र. आणि आता जारणला निर्माता म्हणूनच त्यांनी मला विहिरीत ढकललं. पण आता माझ्यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या टाळ्यांचा प्रतिसाद आणि जी उत्सुकता इंडस्ट्रीमधनं पण आहे ती बघता या विहिरीत मी समुद्रात जाईल. जोरदार टाळ्या आपण अमृता सुभाष आणि अनिता दाते यांच्यासाठी देऊयात. आज दोघी आता इथे उपस्थित नाही आहेत. ॲक्च्युली शुक्रवार, शनिवार, रविवार या काही शोजसाठी अनिता दाते यांची आम्हाला खूप आवश्यकता आहे प्रमोशनसाठी, त्यामुळे आज त्या इथे येऊ शकल्या नाहीत आणि त्यांचं नाशिकमध्ये शूट चालू आहे. पण ती कमिटमेंट मोठी होती, त्यामुळे आज त्यांना आम्ही सुट्टी दिली आणि तुम्हा सगळ्यांना भेटायला नंतर ते पुन्हा येतील. पण त्या तिथे शूट करतात, रात्रीत नाही येतील आणि उद्यापासून आपल्याबरोबर असतील. आणि अमृता सुभाष या जारणच्याच प्रमोशनसाठी त्यांना खास लल्लन टॉप हे जे एक यूट्यूब चॅनल आहे, जे बरेच जण बघत असाल, तर लल्लन टॉपनी जारणच्या निमित्ताने खास त्यांची एक विशेष मुलाखत आज दिल्लीमध्ये आयोजित केली आणि she is there in Delhi. त्यामुळे अमृताताईंनी तुम्हाला प्रेम आणि thank you म्हटलेलं आहे, त्यांच्या वतीने तुम्हाला मी पोहोचवलं, त्यामुळे या दोघींसाठी टाळ्या. त्याचबरोबर आमचे मित्र आणि या चित्रपटाचे कलाकार किशोर कदम, राजन भिसे. राजन सर येऊ शकले नाहीत, पण किशोर सर जोरदार टाळ्या. सीमा देशमुख, ज्योती मालशे, अवनी जोशी, अवनी पण आज येऊ शकले नाही. दुर्वा देवधर, जिने लहान राधाचं काम केलंय, त्या दुर्वासाठी देखील जोरदार टाळ्या. दुर्वाचाही हा पहिला सिनेमा आहे आणि अमृताशी दोन भेटीत तिने अमृताची लकब पकडली आणि भयावह अभिनय केलाय, म्हणजे इन अ गुड सेन्स. त्याचबरोबर वैशाली राजे घाटगे, ज्यांनी दृश्य काढली राधाची, वैशालीताई जोरदार टाळ्या. धनंजय सर देशपांडे, रमा नाडगौडा आणि आसावरी नितीन ही मंडळी इथे आहेत, त्यांनाही मंचावर बोलवतो. या सगळ्या कास्टनी ही फिल्म खूप आपली म्हणून केली. म्हणजे एक सिनेमा घडवायला खूप खूप कष्ट असतात हे आता सगळ्यांनाच माहिती आहे.
बरेचसे दिग्दर्शकही आमचे मित्र इथे आलेले आहेत. त्यांनाही माहिती आहे सिनेमा बनवणं ही खरंच खूप खूप छोटी गोष्ट नाही आहे आणि कलाकारांची साथ किती ताकदीनं लागते हे आम्ही सगळेच जाणतो. या सगळ्यांनी खरंच आपलेपणा दाखवलात आणि तुम्ही सगळे हक्कानी होतात किशोर सर, त्यामुळे ही फिल्म झालेली आहे. मी एकेकाचं नाव पुन्हा घेत नाही. सीमाताई, thank you so much everyone. त्याचबरोबर हा सिनेमा ज्यांच्यामुळे लक्षवेधी आणि प्रेक्षणीय झाला आणि गूढ वाटला, त्यात मोलाचा वाटा असणारे तीन आमचे खंदे सहाय्यक, तर म्हणजे DOP आपले मिलिंद जोग. मिलिंद इथं नाही आहेत पण त्यांच्या पत्नी इथं आहेत, तर त्यांना मी विनंती करेल की तुम्ही इथे या त्यांच्या वतीनं. मिलिंद जोग यांच्यासाठी खरंच म्हणजे मी ऋणी आहे, कारण मिलिंद नसते तर कदाचित ही फिल्म पण नसती, हे तितकंच सत्य आहे. हे तोंड देखलं नाही पण मिलिंदपर्यंत ही बाब तुमच्या टाळ्यांच्या कडकडाटात पोहोचली पाहिजे. या फिल्मचे एडिटर ज्यांनी तुम्हाला शेवटपर्यंत हे क्लूज न लागता खेळून ठेवलं, अभिजित देशपांडे. या फिल्मचं म्युझिक आणि पार्श्वसंगीत AV Praphullachandra. AV सरही आज इथे येऊ शकले नाही, ते हैदराबादमध्ये आहेत. या फिल्मचा आमचा आर्ट डायरेक्टर महेश कोरे. महेशला या वर्षीची बरीच पारितोषिकं मिळालेली आहेत as a best art director. पुढच्या वर्षीची पण जातील बहुधा. या फिल्मचे कॉस्ट्युम्स जिने केले ती देविका काळे चौधरी. या फिल्मला जी कॅरेक्टर्स तुमच्या समोर जिवंत झाली त्याला लुक देणारे सौरभ कापडे. सौरभ पण नसता तर ही फिल्म शक्य नव्हती. सौरभ, खरंच मनापासून thank you. आज ही वेळ आहे, इतके दिवसात तुला कधीच म्हणलं नाही मी thank you. आणि त्याला म्हटलं तर तुझ्या सोयीनी कर सौरभ, पण तूच लुक डिझाईन कर, सेटवर आला नाहीस तरी चालेल. आणि मेकअप सांभाळलेले आमचे गिरीश शिंदे. गिरीशसाठी जोरदार टाळ्या प्लीज. अनिता दाते यांना रोज तसा मेकअप घडवायला रोज 2-2 2.5 तास लागायचे आणि त्यात सगळ्यात मोठा सहभाग हा गिरीशचा आहे आणि त्याच्यामुळे गंगुटी एवढी प्रभावीपणे आपल्याला दिसते. इवन अमृताचे लुक्स पण हे त्याच्यामुळे शक्य आहेत. हेअरला तृप्ती जांभेकर होत्या, त्या इथं नाही आहेत आत्ता. चित्रपटाचे VFX ज्याच्यामुळे तुम्हाला रंजकता आली ते मॅजिक स्ट्रीम स्टुडिओचे महेश गडाख आणि सोपान तरंदळे, दोघांना इथे मी मंचावर बोलवतो. या दोघांना आत्ता परवा परवापर्यंत आम्ही खूप त्रास दिला आणि त्यांनी बिनबोभाट हे काम केलं. महेश आणि सोपान हे जवळजवळ म्हणजे माझ्या घरीच कामाला आहेत असंच मी त्यांना वागवलं, त्यामुळे माफ करा आणि thank you so much.
त्याचबरोबर साऊंड डिझायनर मंदार कमलापूरकर, ज्यांचं खूप मोठं योगदान आहे आणि साऊंड डिझायनिंगसाठी त्यांचे देखील आभार. आज मंदार नाही आहेत पण त्यांच्या घरची मंडळी आली आहेत, I guess he is also talent. पुण्यातच आहे हो, ही सगळी पुण्यातलीच माणसं आहेत. आणि आमचे लाईट्स ज्यांच्यामुळे खूप सिनेमा.
मी मूळ पुण्याचा नाही आहे.
पुणेकरांनी साथ दिल्याशिवाय बाहेरचा माणूस पुढे जाऊ शकत नाही. तुमचंच वाचून मोठा झालोय. लाईट्स केलेले आमचे पांडुरंग दादा, पांडुरंग दादांसाठी जोरदार टाळ्या. अथक परिश्रम म्हणजे कमालीचे. पांडुरंग दादा आहे का? सिनेमा संपायच्यातच गेला निघून गेला वाटतं, त्याला कौतुक सोहळा नको असतो. DI केलं ते प्राईम फोकस मुंबईचे सगळे सहकारी, त्यांचे देखील आभार. कलरिस्ट झेवियर ज्यांनी देखील ही फिल्म खूपच मोठी बनवली, गुड बनवली. व्हिज्युअल प्रमोशन जयेश शिकारखाने, तेही आज आपल्याबरोबर नाही आहेत. PR Amruta Mane, अमृतासाठी जोरदार टाळ्या. अमृता नसती तर ही फिल्म पोहोचली नसती आणि अशीच पोहोचत राहणार आहे. अमृता, काम संपलेलं नाही आहे, आभार प्रदर्शन नाही आहे हे. नंतर डिझाईन लोकी स्टुडिओ, लोकीची पोरं नाही आहेत आपल्याबरोबर इथे. डिजिटल टीमकडनं वैभव शेटकर, वैभव शेटकरसाठी जोरदार टाळ्या आणि त्यांच्याकडनं प्रशांत आणि विकास इथे आहेत, thank you so much. त्याचबरोबर सिद्धी गार्डन मल्टीस्पाइस रेस्टॉरंट यांनी खूप मोठं सहकार्य आम्हाला केलं, त्यांचे आभार. आउटडोअर पार्टनर सुरेखा ॲडव्हर्टायझिंग, पुणेभर जी होर्डिंग्स लागली आहेत ते सुरेखा ॲडव्हर्टायझिंगचे सचिन पाटील, ते आज फणफणलेत तापानी, पण काल मी पण तापानी फणफणलो होतो, पण या सगळ्यांनी गोळ्या घालून घालून मला उभं केलंय, त्यामुळे आजचा दिवस बघू शकलो, नाही तर खरंच काल खूपच आजारी होतो मी. आणि सचिन पाटीलही त्यामुळे नाही आहे तिथे, पण त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या, त्यांच्यामुळे फिल्म पोहोचतीये. आणि सगळे तुम्ही रसिक प्रेक्षक, त्या जोडीला सॉरी मला छान वाढवलं, जन्माला घातलं, त्यामुळे माझ्या आईबाबांचे देखील आभार. आणि मी अजिबात रहस्यमयी बघत नाही, वाचत नाही. माझी बायको जाम हॉरर सिनेमे बघते, म्हणजे माझं लग्न होईस तर मी एकही हॉरर सिनेमा हो पण बघितला नव्हता. पण माझ्या बायकोला तुम्ही कोणी माहिती असेल, भेटला असाल तर तिच्या ना म्हणजे चेहऱ्यावरची माशी उडत नाही हो, आणि ती हॉरर सिनेमाचे टक्क बघते आणि यांची पुस्तकं एका दमात वाचून काढली तिने. आणि तिची इच्छा होती की मी काहीतरी हॉरर घडवावं, आणि सर त्यामुळे पहिलं वाचन आपण तिच्याच बरोबर केलं. तिने हिरवा झेंडा दाखवला अमृताच्या घरी, त्यामुळे जारणला प्रोड्युसर म्हणून मी लाभलो गेलो, त्यामुळे तिच्यासाठी जोरदार टाळ्या. आणि या सगळ्या प्रवासात जारण सुरू करताना मी आणि माझी बायकोच होतो, पण आजच्या दिवशी आम्ही तिघे आहोत. आमच्या घरात नुकतंच एक छान बाळ जन्माला आलं.
थांबू.
अमोलनी इकडे म्हणजे सर्वांच्याच मनातली भावना बोलून दाखवलेली आहे आणि अगदी दोन शब्दात सांगायचं तर सगळ्यांचे आभार मानून झालेले आहेत. तुम्हालाही निघायची घाई आहे, पण एकच मला शेवटचं काही म्हणायचं असेल तर हे सगळे जे इथे तुम्हाला दिसत आहेत किंवा अमोलनी मगाशी जी नावं घेतली त्यांच्याशिवाय हा सिनेमा तयार झाला नसता. सर्वात प्रथम म्हणजे मी अमोलला हा सिनेमा जेव्हा ऐकवला तेव्हा मी अत्यंत म्हणजे सिनेमाच्या क्षेत्रातलं आपले जी एक मानसिकता असते ते अत्यंत डल मानसिकतेतनं जात होतो. आणि त्यावेळी अमोलला मी तो सिनेमा ऐकवला आणि अमोल म्हणाला आपण हा सिनेमा करू. अमोलनी दुसऱ्या दिवशी मला नितीन कुलकर्णी सरांकडे तो घेऊन गेला आणि सरांनी अमोलच्या चेहऱ्याकडे बघूनच हो म्हटलं की हो मी हा सिनेमा करतो. आणि त्यानंतर काय एक एक जण म्हणजे मिलिंद काय, अभिजित काय, एव्ही प्रफुल्लचंद्र या आमच्या म्युझिक देणाऱ्या मित्राचं नाव राहिलं, त्यामुळे त्याच्यासाठी प्लीज जोरदार टाळ्या आपण वाजवूया. तर हा सिनेमा जो आहे तो जरी लेखक दिग्दर्शक मी असलो तरी या सगळ्यांचा आहे. आणि मला वाटतं अमोल इकडे जेवढा गहीवरून आलोय तेवढं मला गहीवरून आलं जेव्हा अमोल म्हणाला की अजून एक शो इकडे वाढवण्यात आला आहे आणि तो 70% बुक झाला आहे. त्यामुळे मला वाटतं जारण ज्या पद्धतीने उभं राहते त्यांनी सगळ्याच लोकांवर जारण करावं चांगल्या अर्थाने. आणि प्लीज तुम्हाला सिनेमा आवडला असेल तर वर्ड ऑफ माउथ म्हणजे स्प्रेड करा. आवडला नसेल तरी चांगला आहे असं म्हणून वर्ड ऑफ माउथ स्प्रेड करा. तर मी अमोलकडे देतो. Thank you, thank you, thank you.
Sorry, इथे ना म्हणजे आपल्या क्षेत्रातली बरीच मोठी मोठी मंडळी पण आली आहेत. आता थांबायचं नाही हा चित्रपट जो चालू आहे जोरदार, त्याचा दिग्दर्शकही आपल्याला शिवराज इथे आला आहे बघायला खास. निपुण आहे, निपुण धर्माधिकारी, वरुण नार्वेकर आहे, पर्णा आहेत. या सगळ्यांना सगळेजण जाणतो की वर्ड ऑफ माउथ ही काय गोष्ट असते आणि ती किती गरजेची आहे. त्यातून शिवराज हे खूप छान झालं, झीसारखं मोठं पाठबळ तुला लाभलं, पण आम्हाला तुम्ही पाठबळ द्या प्लीज. तुम्ही लोक जितके तुमच्या तुमच्या तुम्हाला माहिती असेल असं की मला 20 फॉलोअर आहेत, मला इन्स्टावरती कोण बघत नाही, मी स्टेटस टाकलं तरी काय माझ्या शेजारच्या बाजारचेच लोक बघतात, असं जरी असेल तरी देखील जारण बघा याचं जर तुम्ही कौतुक सोशल मीडियावर करू शकलात ना तर तुम्ही आमचे ब्रँड अँबॅसेडर असाल. तुम्हाला नाही माहिती वर्ड ऑफ माउथची शक्ती काय आहे, त्यामुळे तुम्ही जितकं वर्ड ऑफ माउथ पसरवाल, जर ही फिल्म तुम्हाला भावली असेल, वेगळी वाटली असेल आणि अनुभव आला असेल तुम्हाला काहीतरी एक वेगळं बघितल्याचा, तर हे जरूर जरूर करा आणि आपल्या जवळच्या माणसांना पुन्हा थिएटरमध्ये घेऊन या. ही फिल्म आम्ही OTT वरती, तुम्ही हे इथेच घेऊन या थिएटर्समध्ये. आज जसा एक शो वाढवायला कंपल्सरी झालं सिटी प्राईडला, का तर मागणीच होती, त्यामुळे पुरवठा करायला लागला, तसे दुपारचे शोजही वाढवण्यासाठी तुमची साथ महत्वाची आहे आणि तुम्ही हक्काची माणसं आहात, त्यामुळे तुम्ही हे कराल अशी आशा आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे thank you म्हटलं नाही आहे ते 4-5 लोकांना. आम्ही ना जारणला प्रमोशनसाठी काहीतरी टूल पाहिजे, कारण फिल्ममध्ये आयटम सॉन्ग टाकण्याचं काही हे नाही आहे किंवा लग्नाचं गाणं असण्याचंही काही सिच्युएशनच नाही आहे. पण आमचे मित्र AV Prafullchandra यांनी वैभव देशमुख हे गीतकार जे आहेत पुण्याचे, वैभवजी पण इथे आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. वैभव देशमुख ज्यांनी एक चपलक शब्द लिहिले अहिरणी भाषेत आणि त्यांनी एक गाणं तयार केलं, जारण केलं बाई जारण, जे आम्ही नुकतंच चित्रित केलं आणि सोनाली कुलकर्णी आणि भार्गवी चिरमुले या दोन्ही ॲक्ट्रेसनी तडक एका क्षणाचाही विलंब न करता मी माझ्या मुलाबरोबर हॉस्पिटलमध्ये असताना ते शूट केलं आणि त्या शूटला कोणी वाली नसताना त्यांचं त्यांनी शूट केलं आणि ते एडिट करून आज तुमच्यासमोर आहे. त्यामुळे त्या दोघींचंही मनपूर्वक आभार. वैभव देशमुख तुमचे आभार आणि AV Prafullchandra. वैभवजी तुमचा चेहराही दिसू दे, या प्लीज, तुम्ही क्रूचा भाग आहात. आणि खेळायचा तास बाई आला आला याही गाण्याला त्यांनी साथ दिली आहे, त्यामुळे वैभव देशमुख यांचे देखील आभार. हे गाणं आम्ही नंतर व्हिडिओ मार्फत पुन्हा रिलीज करणार आहोतच, खेळायचा तास, तो नंतर तुम्ही खेळत बसा त्या गाण्यावरती, ठीक आहे. एक मिनिट नितीन सरांना बोलायला सांगतो 2 मिनिटं आणि मग I guess प्रातिनिधिक स्वरूपात किशोर सर.
सर्वांना एक सांगायचं आहे की ऋषिकेश ज्यावेळेस पहिल्यांदा माझ्याकडे कथानक घेऊन आले ते ऐकवायला, आत्ता तुम्ही पिक्चर पाहताना जेवढा एन्जॉय केला ना तेवढाच पिक्चर माझ्यासमोर त्यांनी अख्खी स्टोरी ऐकवताना केला. म्हणजे तेवढंच एन्जॉयमेंट मला त्यांनी ज्यावेळेस कथानक ऐकवलं तेवढाच अनुभूती मला त्यावेळेस आली. अमोलनी आणि सगळ्या टीमनी प्रचंड मेहनत घेतली, दिवसाचे रात्र केले. अगदी आम्हाला हा पिक्चर 6 जूनला लॉन्च करायचा होता आणि नेमकं 3 आठवड्यापूर्वी त्याचा नुकताच जन्मलेल्या मुलाला ICU ॲडमिट करावं लागलं. अमोलनी तिथे सगळं क्रिटिकल अवस्थेत सुद्धा म्हणजे मुलाच्या कंटिन्युअस पिक्चरवरती लक्ष ठेवून राहिला. त्याला आम्ही म्हणालो अरे आपण पिक्चर पाहिजे एक 6 महिने पुढे ढकलूयात, पण त्यांनी एवढी मेहनत घेतली की त्याला पुढे पिक्चर घेऊन जाणं त्याला स्वतःला मनाला पटत नव्हतं. तर अमोलला प्रचंड thanks. आणि फिल्म आहे आपली, पण त्यांनी त्याचं काम जे आहे ते अतिशय तत्परतेने आणि प्रामाणिकपणे निभावलं.
आणि सगळ्या टीमनी अतिशय सुंदर चांगला अभिनय केला आहे, चांगलं काम केलं आहे, प्रामाणिकपणे आपलं योगदान दिलं आहे. तरी परत त्यांनी जे सांगितलं ते तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे की आपल्या आपल्या प्रत्येकाच्या सोशल मीडिया हँडलवरून जमेल तेवढा जारणला आपण प्रमोट करावं, हे एवढंच मी आता सांगू इच्छितो.
कारण आता आम्हाला थांबायचं नाही. ठीक आहे. एक खूप महत्त्वाचं नाव मी घ्यायला विसरलोच या सगळ्यामध्ये, ज्यांनी फिल्म आमची प्रेझेंट केली ते अनीस बझमी साहेब, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. Welcome. Bhool Bhulaiyaa 2, Bhool Bhulaiyaa 3, Singh is King, Singh is Bling असे अनंत सिनेमे त्यांनी आपल्याला हिंदीत दिले आहेत. ते आम्हाला प्रेझेंटर म्हणून लाभले आहेत आणि उद्याला असाच एक मोठा सोहळा त्यांनी मुंबईत आयोजित केला आहे खास जारणसाठी, ते प्रेझेंटर आहेत आणि त्यामुळे ती फिल्म अजून मोठी व्हायला आणि पोहोचायला मदत झाली आहे. ॲटलिस्ट मीडिया आयबॉल्स तरी त्यांच्यामुळे नक्कीच आलेत आणि लोकांना कुतूहल आहे की अनीस बझमी मराठीत काय घेऊन येतात. तो very good thanks to Manan Daniya, जे आमचे को प्रोड्युसर आहेत, आणि अनीस बझमी सर, त्यांच्यासाठी जोरदार thank you please.
सगळं बोलून झालेलं आहे असं मला वाटतं. मला आजचा दिवस हा ऋषिकेश गुप्ते आणि अमोल आणि नितीन सरांचा आहे. मला आनंद याच गोष्टीचा आहे की एका चांगल्या कलाकृतीचा मी एक छोटासा भाग आहे आणि ज्या प्रामाणिकपणे सगळ्यांनी एकत्र काम केलं, ज्या पॅशनेटली संपूर्ण टीम राबली, माझी फिल्म म्हणून राबली, त्याचं हे आउटपुट आहे असं मला वाटतं आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असू द्या. धन्यवाद. Good night.
Please, आम्ही खाली बाईट्स घेणार आहोत. तुमचे बाईट्स खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे पार्किंगमध्ये आम्ही त्याची लाईट बीट आणि मी इव्हेंट मॅनेजर असल्यामुळे थोडीशी सोय केली आहे जुजबी, तर त्याचा लाभ घ्या, तिथे आम्हाला तुमचा लाभ द्या आणि आपण खाली ते बाईट्स घेऊया. Thank you, thank you everyone. तुम्ही आलात मोठ्या संख्येने आणि आम्हीच बोलवल्यामुळे टाळ्या मारल्यात, पण एन्जॉय केलात सिनेमा असं वाटतंय. या या, प्लीज ग्रुप फोटो.
नाईस. ठीक आहे, आपण आपल्याला पण फुटेज लागेल इंस्टाग्रामला टाकूया. यार, I don't.